सणासुदीच्या घाईगडबडीत अशा प्रकारच्या ज्या रेडीमेड साड्या असतात ना, त्या घालायला खूप बरं वाटतं, कारण की ह्या फक्त आणि फक्त दोन मिनिटामध्ये घालून तयार होतात. साडी तर दोन मिनिटात घालून झाली, पण केसांचं काय हा प्रश्न तुम्हालासुद्धा पडला असेल ना, तर मी सांगते. म्हणजे एकदम सोपे आणि साध्या पद्धतीची एक ना Hairstyle आहे जी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तुम्हालासुद्धा आवडेल. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात पहिला केस छान असे विंचरून घ्यायचे आहेत. त्यानंतर समोरून तुम्ही मिडल पार्टिशन करा किंवा साईड पार्टिशन करा, जसं तुम्हाला वाटेल तसं, किंवा तुम्ही कोणतीही समोरून Hairstyle करा. पण मी आज तुमच्यासोबत समोरची सुद्धा एक Hairstyle शेअर करणार आहे, ती म्हणजे सागरवेणी. आता तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे याला सागरवेणी असं म्हणतात. तर मी इथे मिडल पार्टिशन करून घेतलंय आणि त्यानंतर साईड पार्टिशन अशा पद्धतीने करून केसांचा एक छोटासा सेक्शन समोरच्या बाजूला घेतलाय आणि बाकीचे सगळे केस पाठीमागे असे क्लिपने टाय करून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिला आपण एका बाजूची Hairstyle करणार आहोत आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूची करणार आहोत. तर ही Hairstyle ना तुम्ही एका बाजूने सुद्धा करू शकता, म्हणजे साईड पार्टिशन करून सुद्धा करू शकता जर तुम्हाला मिडल पार्टिशन तितकंसं सूट होत नसेल तर. आता हे जे पार्टिशन करून घेतलेलं आहे त्यातला वरच्या बाजूचा थोडासा केसांचा सेक्शन अशा पद्धतीने हातामध्ये घ्यायचा आहे, जसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं अगदी तशा पद्धतीने. आता इथे आपल्याला त्या सेक्शनचं तीन पेडांची वेणी घालून घ्यायची आहे. तर इथे मी दोन पेड घालून घेतलेत. पेड अशा पद्धतीने बोटांमध्ये पकडायचे, त्यानंतर फणीने अजून एक छोटासा सेक्शन घ्यायचा त्याच्या बाजूचाच, आणि हा जो सेक्शन आहे तो त्या तीन पेडांमधल्या मधल्या पेडामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा त्या पेडांची वेणी घालायची. पुन्हा त्या बोटांमध्ये तशीच वेणी पकडून धरायची, अजून थोडासा एक सेक्शन बाजूचा घ्यायचा, तो सुद्धा सेक्शन मधल्या पेडामध्ये मिक्स करायचा. म्हणजे प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पेडमध्ये येईल आणि प्रत्येक वेळी हा जो सेक्शन आपण घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड होत जाईल. तर अशा पद्धतीने पूर्ण खालीपर्यंत म्हणजे कानापर्यंत ही जी वेणी आहे ती आपल्याला बांधून घ्यायची आहे किंवा घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला मी सांगितलेलं समजत नसेल तर व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओमधलं जर समजत नसेल तर सांगितलेल्याकडे थोडंसं लक्ष द्या, नक्कीच तुम्हाला हे जी वेणी आहे किंवा हे जे मी एक्सप्लेन करते ते समजून जाईल. तर अशा पद्धतीने इथे मी पूर्ण कानापर्यंत अशी वेणी घालून घेतलेली आहे. आता ही जी वेणी आहे ती एकदम टोकापर्यंत आपल्याला घालायची आहे, जेणेकरून ही वेणी सुटू नये. आणि आता थोडीशी हाताने ना थोडीशी अशी फुलवून घ्यायची, थोडीशी लूज करून घ्यायची, कारण थोडीशी जर ह्या ज्या पेडा आहेत किंवा हे जे त्याला आपण काय म्हणू शकतो आरे आहेत किंवा जे छोटे छोटे सेक्शन आहेत ते थोडेसे फुगलेले असतील ना तर आपली जी Hairstyle आहे ती समोरून खूप छान दिसते. आता ही टोकापर्यंत खाली वेणी घालून घेतली आणि त्याला छोटासा ब्लॅक कलरचा रबर लावून ती सोडून दिले. बघा किती छान आणि सुंदर अशी वेणी आलेली आहे, छान दिसते एका बाजूची वेणी. आता दुसऱ्या बाजूची सुद्धा सेम पद्धतीने घालून घेते मी. तर इथे मी दुसऱ्या बाजूची सुद्धा वेणी सेम पद्धतीने घालून घेतलेली आहे. आता याला सुद्धा खाली टोकाकडे छोटासा ब्लॅक कलरचा रबर लावून घेऊया, जेणेकरून आपण पाठीमागची Hairstyle करेपर्यंत ही जी वेणी आहे ती सुटणार नाही किंवा सैल होणार नाही.
आता बघा समोरचे दोन्ही साईडच्या वेण्या बघा किती छान आणि सुंदर दिसत आहेत आणि अगदी फिट्ट राहतात या, म्हणजे तुमचे केस समोरून अजिबात विस्कटत नाहीत आणि छान टापटीप राहतात. जर तुमचे कुरळे वगैरे केस असतील किंवा जर तुमचे केस खूप असे इकडे तिकडे होत असतील तर या पद्धतीच्या जर तुम्ही वेण्या घातलात समोरून तर तुमचे केस छान आणि टापटीप असे राहतात. समोरून जर तुम्हाला दुसरी कोणती Hairstyle करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण या व्हिडिओमध्ये मी दोन Hairstyle तुमच्यासोबत शेअर करत आहे, ते म्हणजे एक समोरची आणि एक पाठीमागची. आता समोरच्या Hairstyle तर आपली झालेली आहे, तर पाठीमागची Hairstyle करताना बघा आता दोन्ही साईडच्या ज्या वेण्या आपण रबर लावून ठेवलेल्या होत्या त्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे बाजूचे केस ॲड करून ते पाठीमागे अशा पद्धतीने एकत्र करायचे. खालचे केस समोरच्या बाजूला तात्पुरते टाकून घेतले, जेणेकरून याला रबर लावत असताना त्यातले केस त्याच्यामध्ये ॲड होऊ नयेत यासाठी. आता हे हा जो वरचा सेक्शन आहे त्याला एक छोटासा ब्लॅक कलरचा रबर लावून घ्यायचा. आता हा रबर लावून झाल्यानंतर त्या रबरच्या आतमध्ये एक बोट टाकायचं आणि दुसऱ्या हाताने हे जे रबर लावून घेतलेले केस आहेत त्या बोटासोबत आतमध्ये टाकून ते खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायचे आणि इथे एक छोटासा असा लुक क्रिएट होतो आणि तो आपल्या Hairstyle मध्ये खूप छान दिसतो. आता या दोन्ही बाजूच्या वेण्यांना एक एक बोपिन लावून घ्यायची, जेणेकरून त्या ज्या वेण्या आहेत त्या सैल होणार नाहीत किंवा सुटणार नाहीत. त्यानंतर बाकीचे जे खालचे मोकळे केस आहेत त्यांना मानेवरती पकडून अशा पद्धतीने त्याला एक रबर लावून घ्यायचा, म्हणजेच पोनी बांधून घ्यायची टाईट अशी. आणि आता माझ्याकडे एक डोनट आहे, त्याची जी जाळी आहे ती सोडून घेतलेली आहे मी. आता ही जाळी सोडून घेतल्यानंतर त्याला अशा पद्धतीने राऊंड राऊंड करून घ्यायचं, एक छोटासा गोल करून घ्यायचा आणि तो त्या रबरवरतीच म्हणजेच पोनीच्या रबरवरती अशा पद्धतीने टाय करून घ्यायचा युपिनने. आणि फिट्टसर असा टाय करून झाल्यानंतर खाली जे आपण मोकळे केस सोडलेले आहेत ना त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या अशा वेण्या घालून घ्यायच्या आहेत. तर एक पार्ट मी घेतला आहे केसांचा आणि खूप बारीक बारीक नाही घालायच्या ह्या वेण्या, एकदम अशा सैलसर घालायच्या आणि त्याला थोडंसं हातानेच व्हॉल्यूम देऊन घ्यायचं, म्हणजेच थोडंसं सैल करून घ्यायच्या. आता ह्या वेण्या सैल करण्यासाठी काय करायचं, खाली जे टोक आहे ते एकदम अलगद असं हाताने पकडायचं आणि दुसऱ्या हाताने त्यातला एक एक पेड अशा पद्धतीने उचकवून म्हणजे वरच्या बाजूला खेचायचा, म्हणजे ती जी वेणी आहे ती ऑटोमॅटिकली अशी सैल होते आणि त्याला एक छान असा व्हॉल्यूम क्रिएट होतो आणि ती जी वेणी आहे ती अशी जाडसर दिसते. आता ही जी वेणी आहे ती डोनटच्या जाळीवरती अशा पद्धतीने एक साईडने फिरवून दुसऱ्या साईडला घ्यायची आणि त्याला you pin लावत लावत आपल्याला पूर्ण त्या डोनटच्या जाळीभोवती त्याला गोल फिरवून सेक्युअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा एक तर वेणी मी पूर्ण डोनटवरती अशा पद्धतीने लावून घेतली. आता दुसरी अजून एक वेणी सेम पद्धतीनेच घालून घ्यायची, त्यालासुद्धा सेम पद्धतीनेच व्हॉल्यूम देऊन घ्यायचा, जेणेकरून आपला जो केसांचा सॉरी जाळीचा जो भाग आहे ना तो पूर्णपणे केसांनी कवर होईल. जर तुमचे केस खूपच पातळ असतील तर ही प्रोसेस करणं तुम्हाला मस्ट आहे. जर तुमचे केस खूप जाड असतील तर तुम्ही डायरेक्टली ह्या वेण्या बांधून त्या वेण्या त्या डोनटवरती सेट करून घेऊ शकता. आता ही दुसरी जी वेणी मी घालून घेतली ती त्या पहिल्या वेणीच्या बाजूलाच लागून त्या डोनटवरती अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आणि ते फिरवत फिरवत त्याला युपिनने टाय करून घ्यायचं. अशा पद्धतीने एका बाजूने दोन वेण्या मी त्या डोनटवरती टाय करून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. तुम्हाला जर पाठीमागचा अंदाज नीटसा येत नसेल तर समोर एक आरसा ठेवायचा, पाठीमागे एक आरसा ठेवायचा आणि समोरच्या आरशातून पाठीमागच्या आरशामध्ये पाहत पाहत या ज्या वेण्या आहेत त्या त्या डोनटवरती सेट करून घ्यायच्या. आता सगळ्याच वेण्या एकाच बाजूने फिरवून नाही घ्यायच्या, तर दोन वेण्या एका बाजूने आणि दोन वेण्या दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने फिरवून घ्यायच्या आणि जी शेवटची जी वेणी राहिली ती अशा पद्धतीने सेंटरला घालून सेंटरलाच अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायची. एका हाताने ती घट्टसर अशी पकडायची आणि दुसऱ्या हाताने त्याला युपीने सेट करून घ्यायचं आणि एकदम घट्ट असा हा आंबाडा तयार होतो आणि दिसायला खूप छान दिसतो. तर हा आहे आपल्या आंबाड्याचा फायनल लुक. बघू शकाल तुम्ही, दिसायला खरंच खूपच छान दिसतो. आणि जरी तुमचे केस पातळ असतील, बारीक असतील तरीसुद्धा त्या जाळीमुळे तुमच्या केसांना एक छान असा व्हॉल्यूम तयार होतो आणि तुमचा जो आंबाडा आहे तो बऱ्यापैकी मोठा दिसतो आणि छानसुद्धा दिसतो. आता याला तुम्ही सिम्पली असंच ठेवू शकता किंवा मग याला थोडंसं अजून डेकोरेटिव्ह बनवायचं असेल तर कोणतीही फुलं किंवा आर्टिफिशियल गजरा किंवा ज्वेलरी काहीही वापरू शकता. तर इथे मी युपिनमध्ये व्हाईट कलरचे मोती टाकून मध्ये मध्ये अशा पद्धतीने त्या Hairstyle मध्ये ॲड केलेले आहेत आणि बाजूला एक रोजचा एक ब्रोच होता तर तो मी अशा पद्धतीने लावून घेतला आहे. आणि ह्याचा जो लुक आहे तो तुम्ही बघू शकाल. समोरून तर ही Hairstyle खूप छान दिसतेच, पण त्याच सम बरोबर पाठीमागून सुद्धा खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह अशी दिसते आणि खूप सोपी आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघू शकता. तर रेडीमेड साडी तर रेडी आहे, पण त्याचबरोबर सुंदर आणि क्युटेस्ट अशी Hairstyle आपली तयार झालेली आहे आणि छान एक Marathmola look येतो या Hairstyle मुळे, खूप छान आणि सुंदर अशी दिसते. सो तुम्ही सुद्धा नक्कीच ही अशा पद्धतीची Hairstyle ट्राय करू शकता, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल आणि लुक तर तुमचा खरंच खूप छान आणि सुंदर असा दिसेल. तर नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा ही Hairstyle खूप आवडेल. तर चला तर मग I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. Bye bye.